shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 29 मार्च 2025, वार शनिवार आणि आज आलेली आहे मराठी वर्षातील शेवटची शनि अमावस्या. मान्यतेनुसार अमावस्येच्या दिवशी कोणत्याही प्रकारचे महत्त्वाचे काम करत नाही. या दिवशी महत्त्वाचे काम केल्यास तुमच्या कामावर नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते. हिंदू धर्मामध्ये अशी एक अमावस्या आहे ज्या दिवशी तुमच्या पूर्वजांची पूजा केली जाते. अमावस्येच्या दिवशी पूर्वजांची पूजा केल्यामुळे त्यांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतो. एका वर्षभरामध्ये एकूण 12 अमावस्या येतात. शनिवारी येणाऱ्या अमावस्येला शनी किंवा शनिश्चरी अमावस्या असे म्हटले जाते. हिंदू धर्मग्रंथानुसार ही शनी अमावस्येच्या दिवशी शनिदेवांची पूजा केली जाते. या दिवशी शनिदेवांची पूजा केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होण्यास मदत होते. त्यासोबतच तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. धार्मिक मान्यतेनुसार शनी अमावस्येच्या दिवशी खऱ्या भक्तीने शनिदेवांची पूजा केल्याने जीवनातील समस्यांपासून मुक्तता मिळते, आयुष्यातील अडथळे दूर होतात, पृथ्वी आणि ग्रहदोषापासूनही मुक्ती मिळते. हिंदू धार्मिक शास्त्रांमध्ये शनी अमावस्येच्या दिवशी शनिदेवांची पूजा करण्यासोबतच काही नियमांचे पालन करण्याचेही सांगितले आहे. त्याचबरोबर या दिवशी शनिदेव तसेच पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये एक अत्यंत प्रभावी असा उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज शनिवारी आलेल्या शनी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी कापुरासोबत घरामध्ये ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू घरात जाळल्याने तुमचे असलेले सर्व दोष, तुमच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी, आयुष्यातील नकारात्मकता नष्ट होईल. घरामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येईल. घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कापुरासोबत जी वस्तू जाळणार आहोत नंतर त्या वस्तूचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आज संध्याकाळी तुम्हाला हा उपाय घरामध्ये करायचा आहे. तर खरं तर हा उपाय संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेत करावा, म्हणजे संध्याकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान, कारण ती वेळ जी आहे ती घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येण्याची वेळ असते. पण त्या वेळेमध्ये करणं शक्य नसेल तर संध्याकाळी 6:30 पासून ते रात्री 11 पर्यंत तुम्ही तुमच्या वेळेनुसार हा उपाय करू शकता. ज्यावेळेस आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असते त्यावेळी आपली प्रत्येक कामं बिघडू लागतात, प्रगतीच्या मार्गात अडथळे येतात. नकारात्मक ऊर्जेचा संचार असलेल्या घराला आर्थिक तंगीचा सामना करावा लागतो. अशा घरात कधी पैसा टिकत नाही. कधी कधी जन्मकुंडलीतील राहू केतूच्या स्थितीमुळे देखील आपल्याला आर्थिक समस्यांचा सामना करावा लागतो.
आणि म्हणूनच या सर्व समस्यांवरती कापूर हा रामबाण उपाय मानला जातो. कापुराच्या उपायामुळे घरातील आर्थिक स्थिती सुधारते. तुमची कामं वारंवार बिघडत असतील तर कापुराशी संबंधित उपाय काही विशिष्ट तिथींना आपण नक्कीच करून बघू शकता. जर तुमची कामं सतत बिघडत असतील किंवा तुमच्या घरातील व्यक्ती पुन्हा पुन्हा आजारी पडत असतील, तुमच्या कुंडलीवर राहू केतूचा असे परिणाम असेल, राहू केतू दोष दूर करण्यासाठी देखील कापूराचा वापर तुम्ही करू शकता. विशेषतः पौर्णिमा आणि अमावस्येच्या दिवशी कापुराचे उपाय हे अतिशय प्रभावी ठरतात. या उपायामुळे तुमची अडलेली कामं देखील पूर्ण होतात. घरामध्ये कापूर जाळल्याने घरातील वातावरण शुद्ध राहतं. इतकंच नाही तर घरातील नकारात्मक शक्तीही घरातून निघून जाते. कापूर जाळल्याने घरामध्ये सुख शांती राहते. कामात वारंवार अडथळा येत असेल तर शनिवारी कापुराशी संबंधित उपाय करावेत. तर यंदा योगायोगाने ही वर्षातील शेवटची अमावस्या शनिवारी आलेली आहे, त्यामुळे या दिवसाचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. यामुळे तुमचे शनिदोष जे आहेत ते देखील दूर होतात. बऱ्याचदा शनीची साडेसाती सुरू असेल तरी देखील तुमच्या मार्गामध्ये अनेक अडथळे येतात आणि कापुराशी संबंधित हे उपाय केल्याने तुम्हाला देवी लक्ष्मीचाही आशीर्वाद लाभतो. दर महिन्याला पौर्णिमा अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं अमावस्येचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. आता ही वर्षातील शेवटची शनि अमावस्या आहे. ही अमावस्या शनिवारी आल्याने या दिवशी तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. यामुळे तुम्हाला झोप देखील चांगली लागेल आणि घरातून नकारात्मक शक्तीही निघून जाईल. तर पहा, हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. तर त्याआधी घराची स्वच्छता म्हणजे झाडझूड वगैरे करून घ्यायची, कारण दिवे लागल्यानंतर आपण घरामध्ये झाडू मारत नाही शक्यतोवर. आता त्यानंतर आपल्याला हातपाय वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. सर्वप्रथम देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आज अमावस्या असल्याने तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला मातीचं मोठ्या आकाराचं भांडं घ्यायचं आहे किंवा मोठ्या आकाराची मातीची पंती घेतली तरीही चालेल. आता देवघरासमोर बसूनच आसनावरती तुम्हाला बसायचं आहे आणि देवघरासमोर बसून हा उपाय करायचा आहे. तर या उपायासाठी अर्थातच तुम्हाला कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि हा कापूर जो आहे तो भीमसेनी कापूर असेल तर उत्तम आहे. त्याच्या 5 वड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि ह्या कापराच्या वड्या थोड्याशा तुपात भिजवून घ्यायच्या. आता सगळ्यात आधी मातीच्या भांड्यामध्ये तुम्हाला खाली तांदूळ पसरून घ्यायचे आहेत. तांदूळ जे आहेत ते समृद्धीचं प्रतीक मानले जातात आणि देवी लक्ष्मी ही तांदळावरती विराजमान असते, म्हणूनच हा उपाय करण्यासाठी आपल्याला तांदळाचा वापर करायचा आहे. तर तांदूळ पसरून घेतल्यानंतर त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचे आहेत आणि यावरती आपल्याला तुपात भिजवलेल्या 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत किंवा तुम्ही 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवून त्यावरती 2 थेंब शुद्ध गाईचं तूप टाकलं तर तसंही चालेल.
त्यानंतर आपल्याला यावरती 5 अखंड लवंग ठेवायच्या आहेत. या लवंगा कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात, चांगल्या पाहून अशा लवंगा ठेवायच्या आणि 2 अखंड वेलची देखील ठेवायच्या आहेत. आता ह्या सर्व वस्तू प्रज्वलित करण्यापूर्वी तुम्हाला एक उपाय करायचा आहे आणि या उपायासाठी तुम्हाला तुमच्या घरामध्ये जर पिवळी मोहरी असेल तर ती चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची. पिवळी मोहरी नसेल तर स्वयंपाकघरामध्ये जी काळी मोहरी असते ती घेतली तरीही चालेल. आता ह्या पिवळी मोहरीसोबतच तुम्हाला 5 काळे मिरे घ्यायचे आहेत. या दोन्ही वस्तू तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये पकडायच्या आहेत आणि घरामध्ये एखादी व्यक्ती जर आजारी पडत असेल तर अशा व्यक्तीवरून तुम्हाला या दोन्ही वस्तू डोक्यापासून ते पायापासून गोलाकार आकारामध्ये 7 वेळा उतरून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर जर घरामध्ये एखादं लहान मूल असेल तर ते सतत किरकिर करत असेल, विशेषतः दिवे लागणीच्या वेळेस तिन्ही सांजेला हे बाळ जर घरामध्ये किरकिर करत असेल तर त्याला नजरदोष झालेले असू शकतात आणि बऱ्याचदा हे नजरदोष आई-वडिलांचे असतात. बाहेरील व्यक्तींपेक्षा घरातल्या लोकांचीच नजर मुलांना होत असते. त्यामुळे त्याचे झालेले नजरदोष जे आहेत ते निघून जावेत यासाठी तुम्ही पिवळी मोहरी आणि हे जे काळे मिरे आहेत ते मुलावरून उतरून घेऊ शकता. अमावस्येला किंवा पौर्णिमेला असे केलेले उतारे कधीच वाया जात नाहीत. यामुळे तुमच्या मुलांची दृष्ट देखील निघून जाते. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये कर्त्या व्यक्तीची सतत चिडचिड होत असेल, कामामुळे किंवा तणावग्रस्त जीवनामुळे घरात आल्यावर त्यांचं चिडचिडेपणा वाढत असेल किंवा घरातील सदस्यांसोबत त्यांची भांडणं होत असतील, आपल्या घरातील कर्त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्ही ह्या वस्तू म्हणजेच पिवळी मोहरी आणि 5 काळे मिरे तुम्हाला उतरून घ्यायचे आहेत. उतरून घेत असताना तुम्ही प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळ्या वस्तू वापरायच्या. एकच उतारा सर्व व्यक्तीवरून करायचा नाही. पहिल्या व्यक्तीवरून उतरून घेतल्यानंतर तुम्हाला त्या वस्तू एका प्लेटमध्ये जमा करायच्या आहेत, परत दुसऱ्या व्यक्तीवरून उतरून घ्यायच्या आणि असं करत करत तुम्ही घरातील जेवढे सदस्य आहेत तेवढ्या व्यक्तीवरून ह्या सर्व वस्तू उतरून घेऊ शकता. तुम्ही स्वतःवरून देखील ह्या 2 वस्तू उतरून घेऊ शकता. त्यानंतर ह्या सर्व वस्तू घ्यायच्या आणि आपण जो कापूर ठेवलेला आहे मातीच्या भांड्यामध्ये तो प्रज्वलित करायचा आणि त्यामध्ये ह्या सर्व वस्तू टाकून द्यायच्या आहेत. त्यानंतर या सर्व वस्तूंचा धूर जो आहे तो संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. यामध्ये ज्या वस्तूंचा वापर आपण केलेला आहे त्या देवी लक्ष्मीला प्रिय आहेत. त्यामुळे या वस्तूंच्या प्रभावामुळे घरामध्ये असलेली नकारात्मकता, वाईट शक्ती, कटकटी, भांडणाचे कारण, वास्तुदोष संपूर्णपणे दूर होतात आणि घरामध्ये सुख समृद्धी येते. आता संपूर्ण घरामध्ये हा धूर फिरून झाल्यानंतर आपल्याला घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर जायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावरून हे मातीचं भांडं 3 वेळा ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर उंबरठ्याच्या बाहेर हे मातीचं भांडं ठेवून द्यायचं आहे. बघा, यामध्ये जी रक्षा तयार होईल ती थोडीशी शांत झाल्यानंतर यामध्ये तुम्हाला पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर ही रक्षा जी आहे ती तुम्ही तुळस सोडून एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून द्यायची आहे.
त्याचबरोबर बघा, आज शनिवारी आलेल्या शनी अमावस्येपासून तुम्ही कर्पूर होम करायला देखील सुरुवात करू शकता. आज अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. वर्षभरातली जी ही नकारात्मकता तुमच्या आयुष्यामध्ये होती ती दूर व्हावी यासाठी कर्पूर होम तुम्ही आवर्जून घरामध्ये करावा. आता हा कर्पूर होम करण्यासाठी तुम्हाला एक पाण्याने भरलेला नारळ घ्यायचा आहे आणि हा नारळ घेतल्यानंतर त्यावरती तुम्हाला 5, 7 किंवा 11 अशा विषम संख्येमध्ये भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. आता नारळ घेतल्यानंतर देवघरासमोर एका ताम्हणामध्ये तुम्ही हा नारळ ठेवू शकता. नारळावरती एक भीमसेनी कापराची वडी ठेवायची, ती प्रज्वलित करायची. ती प्रज्वलित आहे तोपर्यंत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करत राहायचा आहे. आणि असं करत करत एक एक कापराची वडी जी आहे ती तुम्हाला त्या नारळावरती प्रज्वलित म्हणजे जाळायची आहे. 5 वड्या जळेपर्यंत आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. जप करून झाल्यानंतर त्या नारळाला जर अचानकपणे तडा गेला, बऱ्याचदा नारळ फुटतं, तर अशा वेळेस घाबरून जाण्याचं कारण नाही. जी ही नकारात्मकता आहे ती हे नारळ शोषून घेतं, त्यामुळे बऱ्याचदा अशा नारळाला तडा जातो. आता हा नारळ जो आहे तो तुम्हाला देवघरातच एका साईडला ठेवून द्यायचा आहे. आजपासून म्हणजे पुढच्या अमावस्येपर्यंत रोज नित्यनियमाने तुम्हाला हा कर्पूर होम जो आहे तो घरामध्ये करायचा आहे. तोच नारळ घ्यायचा, त्यावरती परत 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या, महाराजांचं नामस्मरण करायचं आणि असा कर्पूर होम केल्यामुळे तुमच्या घरातील कितीही प्रकारातील प्रखर पितृदोष असतील, वास्तुदोष असतील, नकारात्मकता असेल ती दूर होण्यासाठी मदत होते. आता मध्येच ह्या काळामध्ये तुमचा मासिक धर्म आला तर तेवढे दिवस सोडून द्यायचे किंवा घरातील इतर सदस्यांकडून देखील तुम्ही हा उपाय करून घेऊ शकता, पण सुतकामध्ये मात्र तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. हा उपाय सुरू केल्यानंतर अचानक घरामध्ये सुतक किंवा वेटाळ पडला तर ते नारळ पाण्यामध्ये प्रवाहित करून द्यायचं आणि दुसरा नारळ घेऊन पुन्हा पुढच्या अमावस्येपासून तुम्ही अशाच कर्पूर होमाला घरामध्ये सुरुवात करू शकता. आता महिनाभर म्हणजे ही फाल्गुन अमावस्या शनिवारी आलेली आहे, म्हणजे या शनी अमावस्येपासून ते पुढच्या म्हणजे चैत्र अमावस्येपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा. चैत्र अमावस्याच्या दिवशी उपाय केल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे जे नारळ आहे ते तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. तुम्हाला या उपायामुळे खूप छान अनुभव येईल आणि घरामध्ये प्रसन्न सकारात्मक वातावरण देखील तुम्हाला अनुभवायला मिळेल. त्याचबरोबर जर घरामध्ये आर्थिक समस्या असतील, म्हणजे घरामध्ये पैसा टिकत नसेल, या ना त्या कारणाने तो खर्च होत असेल, तर पैसा घरामध्ये टिकावा, देवी लक्ष्मीचा घरामध्ये अखंड वास राहावा यासाठी तुम्हाला एका मातीच्या भांड्यामध्ये शेणाची गौरी घ्यायची आहे आणि या गौरीवरती तुम्हाला 5 अखंड लवंगा आणि 2 वेलची टाकायच्या आहेत आणि तुपाची आहुती देत तुमच्या कुलदेवीचं स्मरण करत हा होम जो आहे तो तुम्हाला तुमच्या घराच्या उंबरठ्यावरती करायचा आहे. असं केल्याने तुमच्या घरामध्ये कुलदेवीची कृपा राहते आणि देवी लक्ष्मी देखील या उपायामुळे प्रसन्न होते, कारण शेणाची गौरी ही देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तर हा उपाय करत असताना ओम कुलदेवताय नमः, ओम कुलदेवताय नमः या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे.
जास्तीत जास्त 11 वेळा तुम्ही हा जप करू शकता. जोपर्यंत ती शेणाची गौरी जळते तोपर्यंत हे मातीचं भांडं तुम्हाला उंबरठ्यावरतीच ठेवायचं. ज्यावेळेस यामध्ये असलेली रक्षा शांत होईल त्यावेळेस तुम्ही ही रक्षा जी आहे ती एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून द्यायची आहे. अतिशय प्रभावी असा लक्ष्मी प्राप्तीसाठीचा उपाय आहे आणि हा उपाय अमावस्येला केला जातो. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.